पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आषाढी एकादशी महापूजेसाठी आल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पंढरपूर कॉरिडॉरबद्दल काय बोलणार याकडे पंढरपूर परिसरातील मंदिर परिसरातील संभाव्य बाधितांचं लक्ष लागून राहिलंय. मार्च महिन्यात पंढरीत आल्यानंतर पुढील तीन महिन्यात कॉरिडॉरच्या भूसंपादनाची प्रक्रिया सुरू केली जाईल असं विधान त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. तर पुढे जिल्हाधिकाऱ्यांनी मे महिन्यात बाधितांशी चर्चा केली होती. मंदिर परिसरात प्रशासनानं सर्वेही केला होता. यानंतर तीर्थक्षेत्र बचाव समितीनं आणखी आक्रमक भूमिका घेत कॉरिडॉर विरोधात बैठकांचं सत्र सुरू केलं होतं. त्या बैठकीस उपस्थित राहून पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अनिल सावंत यांनी कॉरिडॉर विरोधात जोरदार भूमिका मांडत शासन दरबारी पक्षाच्या माध्यमातून पाठपुरावा करू असं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे मंदिर परिसरातील कॉरिडॉर बाधितांनी अनिल सावंत यांच्या भूमिकेचे स्वागत केलं होतं. तीन दिवसांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पंढरीत आले असता अनिल सावंत यांनी एक निवेदन दिलं. राज्य सरकारनं पंढरपूर कॉरिडॉरच्या माध्यमातून मंदिर परिसरामध्ये सुधारणा करण्याचं ठरवलं आहे. या पंढरपूर कॉरिडॉरला पंढरपूर शहरातील नागरिकांचा तीव्र विरोध आहे. त्यामुळे जनतेच्या भावना लक्षात न घेता प्रस्तावित करण्यात आलेला कॉरिडॉर रद्द करावा अशी मागणी केली होती. कॉरिडॉरमुळे छोट्या व्यावसायिकांचं स्थलांतर होऊन त्यांच्यावर उपासमारीची वेळ येणार आहे. याकडेही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं लक्ष वेधलं होतं. अनिल सावंत यांनी निवेदन देत पाठपुरावा केल्यानं कॉरिडॉर बाधितांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे. तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एकादशी महापूजेसाठी पंढरीत आल्यानंतर त्यांच्याकडेही अनिल सावंत हे निवेदन देत कॉरिडॉर रद्द करण्याची मागणी करणार असल्याचं समजतं आहे.